LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने विविध कार्यक्रम व उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यात महत्त्वाचे म्हणजे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व विधानसभा क्षेत्रामध्ये जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बूथवर व विविध भागांमध्ये पदाधिकारी, कार्यकर्ते पाचशे एक ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा करणार आहेत, अशी माहिती शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांनी दिली. आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वर्षभर आरोग्य शिबिराच्या माध्यमातून विविध आजारांवर मोफत उपचार करण्यात येतात. त्यामध्ये आजपर्यंत पाच हजार तीनशे मोतीबिंदू व डोळ्यावरील इतर शस्त्रक्रिया, आठशे कानाचे मशीन वाटप, हृदयरोग, बारा किडनी व लिव्हर ट्रान्सफर, लहान मुलाच्या हृदयाच्या संबंधित शस्त्रक्रिया अशा विविध प्रकारच्या गंभीर शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत व अविरतपणे त्याचे कार्य आजही चालू आहे. तसेच वाढदिवसानिमित्त विविध प्रभागामध्ये ही राष्ट्रीय महिला काँग्रेसच्या वतीने आरोग्य शिबिर घेण्यात आले आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूंचे वाटप, फळे वाटप, कानाचे मशीन वाटप, भव्य राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धाही आयोजित करण्यात आली आहे. आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आमच्या सर्व पदाधिकारी यांच्याकडून शुभेच्छा आहेतच आणि आम्ही सर्वजण त्यांच्या संघर्ष काळात ताकदीने सोबत असल्याचेही संजय बजाज म्हणाले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुल पवार, सचिन जगदाळे, संगीता हारगे, हरिदास पाटील, सागर खोडके, अभिजित हारगे, तानाजी गडदे, उत्तम कांबळे, डॉक्टर शुभम जाधव उपस्थित होते.